नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी कमळी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर आता कमळीला 12 तासांची मुदत मिळालेली असते स्वतःला सिद्ध करण्यासाठी आणि या सगळ्यामध्ये ऋषी तिला साथ देतो. ऋषीच्या मदतीने मस्त अशी शक्कल लावून त्या चरणला, नालायक चरणला ती कशी बरोबर तिच्या ट्रॅपमध्ये अडकवते आणि कसं त्याच्याकडून सत्य वधवून घेते आणि त्यानंतर इलेक्शनचा रिझल्ट काय लागतो हे सगळं सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघूया. आजचा व्हिडिओ इतका इंटरेस्टिंग आहे ना प्रेक्षकांनो, शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका. तर आपण पाहतो की ऋषी खूप टेन्शनमध्ये असतो. प्राजू त्याच्या जवळ येते आणि बोलते, दादा टेन्शन घेऊ नकोस. तेव्हा ऋषी बोलतो, प्राजू अगं टेन्शन कसं घ्यायचं नाही ते तूच सांग, कारण एकतर कमळी जेलमध्ये अडकली आहे आणि त्यात तिने कोणत्या मुलीची मदत केली आहे ना हे सुद्धा ती सांगायला तयार नाही आहे. कारण जोवर ती मुलगी साक्ष देणार नाही कमळी काय जेलमधून सुटणार नाही. मला तर काय करावं काहीच कळत नाहीये. आणि आता मात्र प्राजूला सहन होत नाही, ती ऋषीला घट्ट अशी मिठी मारते, ढसाढसा रडू लागते आणि बोलते, दादा ती मुलगी दुसरी तिसरी कोणीच नाहीये, मी आहे. आणि अशा प्रकारे त्या रात्री घडलेला सगळा प्रकार ती ऋषीला सांगते. चरणने तिच्याबरोबर कशी जबरदस्ती केली हे सगळं सगळं ती सांगते. आणि आता मात्र ऋषीच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागतात. त्याला कळून चुकलेलं असतं की कमळी किती चांगली आहे. त्याच्या बहिणीला वाचवण्यासाठी तिने स्वतःचीच आहुती दिली आणि हे फक्त कमळीच करू शकते. त्याच्या मनामध्ये कमळीसाठी असणारा जो काही रिस्पेक्ट आहे तो 100 पटीने वाढला जातो. आणि या गोष्टीची जाणीव होताच स्वतः सरळ जेलमध्ये येतो कमळीला भेटायला आणि बोलतो, कमळी खरंच तुला काय म्हणावं, तू कोणत्या मातीची बनली आहेस ना ते तेवढं सांग. कमळीला काहीच कळत नसतं. तेव्हा ऋषी बोलतो, कमळी तुला सगळं माहिती आहे, त्या दिवशी प्राजूबरोबर जे काही घडलं ते तुला सगळं माहिती आहे, माहीत नसल्यासारखं करू नकोस. अगं फक्त प्राजूला वाचवण्यासाठी तू इतकी मोठी कुर्बानी दिलीस आणि त्यात मी तुला फार चुकीचं समजलं. या सगळ्यासाठी मला माफ कर कमळी, खरंच माफ कर, मी मनापासून तुझी माफी मागतोय. कमळी आता आपल्याला असा कोणता तरी मार्ग शोधून काढला पाहिजे ज्यामुळे तू सुद्धा जेलच्या बाहेर येशील आणि प्राजूची सुद्धा बदनामी होणार नाही. आणि तेवढ्यातच कमळीच्या डोक्यामध्ये भन्नाट अशी आयडिया येते. ती बोलते, सर माझ्या डोक्यात ना सुपर फास्ट अशी आयडिया आली आहे ज्यामुळे प्राजूची सुद्धा बदनामी होणार नाही आणि मी सुद्धा निर्दोष सुटेन. बाहेर जे इन्स्पेक्टर साहेब आहेत ते तुमच्या ओळखीचे आहेत ना? ऋषी बोलतो, हो. तेव्हा कमळी बोलते, मला फक्त 2 मिनिटं त्यांच्याशी बोलायचं आहे, मला बोलू द्याल का? ऋषी आता तिला इन्स्पेक्टर समोर घेऊन जातो. तेव्हा कमळी बोलते, सर मला फक्त 12 तासांची मुदत हवी आहे, 12 तासांसाठी मला या जेलच्या बाहेर सोडा, मला पुरावे शोधायचेत, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा ऋषी बोलतो, सर प्लीज तिला सोडा आणि या सगळ्याची गॅरंटी मी घेतो, कमळी 12 तासाच्या आत येईल. आणि तो इन्स्पेक्टर ऋषीचा मित्र असतो. तो बोलतो, ठीक आहे ऋषी, म्हणून मी या मुलीला 12 तासांसाठी बाहेर सोडायला तयार आहे, पण ऋषी जर ही मुलगी 12 तासांच्या आत परत आली नाही तर आम्ही हिला फरार म्हणून घोषित करू आणि हिच्यावरती 1 करोड रुपयाचा दंडसुद्धा लावू.
तेव्हा कमळी बोलते, सर फक्त माझ्यावरती विश्वास ठेवा, मी 12 तासांच्या आत पुरावा घेऊनच येईन. असं म्हणतच ती डोक्यावरती शॉल घेते, जेणेकरून तिला कोणीही ओळखू नये. आणि ती ऋषीबरोबर आता बाहेर पडलेली असते. ती सरळ आता निंगीला गाठते आणि निंगी व बंड्याबरोबर मिळून ती खूप मोठा प्लॅन बनवते. ती बोलते, मला कळालंय काय करायचंय, आपण त्या चरणला भीती दाखवायची, त्याला इतकी भीती दाखवायची ना की त्यांनी स्वतःच्या तोंडातून हे सगळं कबूल केलं पाहिजे. तेव्हा निंगी बोलते, कमळे तू नक्की काय करणार आहेस? तेव्हा कमळी निंगीच्या कानामध्ये एक आयडिया सांगते. तेव्हा निंगीला ती आयडिया खूप पटलेली असते. ती बोलते, कमळे अगं काय भारी आयडिया आहे, यामुळे चरण तर चांगला फसला जाईल. आणि आता त्या प्लॅनप्रमाणे सगळं घडायला सुरुवात होते. थोड्या वेळाने सगळ्या मुलांच्या मोबाईलवरती एक व्हिडिओ येतो. चरण आणि कानी तिच्या सगळ्या मैत्रिणी तिथेच असतात. सगळ्यांच्या मोबाईलवरती एक साथ व्हिडिओ आलेला असतो, त्यामुळे सगळ्यांचे मोबाईल एकदमच वाजू लागतात. सगळेच आता मोबाईल उघडून बघतात. तर तो व्हिडिओ असा असतो ज्यामध्ये रिपोर्टर म्हणत असते की कमळी नुकतीच जेलमधून फरार झाली आहे आणि जेलमधून पळून जाण्यापूर्वी तिने खूप मोठं आवाहन केलंय की ज्याने कुणी तिचं करिअर बर्बाद केलंय ती त्याला सोडणार नाही, बदला घेणार. आणि हे सगळं ऐकून तर मोबाईलवरती बघून तर अनिका, चरण या दोघांची हवा चांगलीच टाईट झालेली असते. त्यांना जाम भीती वाटत असते. अनिकाच्या मैत्रिणी म्हणत असतात, अनिका फार भीती वाटते, ती कमळी पळालीये, तेही चाकू घेऊन, ते आपल्याला मारणार तर नाही ना? आणि बरोबर त्याच वेळेला तिथे निंगी येते. ती या सगळ्यामध्ये बरोबर आगीमध्ये तेल ओतण्याचं काम करते. ती म्हणते, तुम्हाला माहीत नाहीये, कमळी ना फार डेंजर मुलगी आहे. गावातले सगळे लोक तिला फार घाबरायचे. एके दिवशी काय झालं होतं माहितीये का? एका माणसाने तिच्या आईवरती चोरीचा आळ घेतला होता. तेव्हा कमळी चक्क कुऱ्हाड घेऊन त्या माणसाच्या मागे लागली होती. गावभर ती त्याचा पाठलाग करत होती आणि शेवटी कमळीने त्या माणसाला मारलंच, जीवे मारलं. सगळे मुलं आता तिकडून निघून जातात. चरणला फार भीती वाटत असते. तो आता फायनली अनिकाला घडलेला सगळा प्रकार सांगतो की त्या दिवशी त्याने प्राजूबरोबर काय केलं, बदला म्हणून त्याने तिची इज्जत लुटण्याचा प्रयत्न केला. आणि हे सगळं ऐकून तर अनिकाला इतका राग येतो, ती चरणचं थोबाडच फोडते. ती बोलते, हे बघ चरण, या सगळ्याचा माझ्याशी काही एक संबंध नाहीये, मला यामध्ये अडकवायचं नाही. चरण म्हणत असतो, हे बघ अनिका, शेवटी तूच माझा सहारा आहेस, त्या कमळीपासून मला वाचव, काहीतरी कर. तेव्हा अनिका बोलते, हे बघ मी काय तुझी मदत करणार नाही, चल चालता हो इकडून. आणि अशा प्रकारे अनिका सुद्धा त्याची साथ सोडते. चरणला जाम भीती वाटत असते. तेव्हा चरण बोलतो, अनिका प्लीज असं करू नकोस. कमळीच्या पेटीमध्ये जो माल ठेवायचा होता तो मी तुला आणून दिला आणि आता तू माझ्यावरतीच उलटतीयस. पण अनिकाने मात्र त्याला चांगलाच डिच्चू दिलेला असतो, साथ सोडलेली असते. चरणला मात्र खूप भीती वाटत असते. तो विचार करतो, जर मला कमळीने गाठलं आणि मला मारून टाकलं तर? नाही नाही, मला असं ठिकाण गाठलं पाहिजे जिथे कमळी कधीच पोहोचू शकणार नाही, असं म्हणत असतो. आता कॉलेजमध्ये आलेला असतो आणि तिथे लपून बसलेला असतो. तो बोलतो, चला ही सेफ जागा आहे, इथे कमळी कधीच येणार नाही आणि माझ्यापर्यंत ती कधीच पोहोचू शकणार नाही. त्याला चांगलाच घाम फुटलेला असतो आणि तेवढ्यातच कमळी त्याच्या समोरून अचानक पास होते. ते पाहून तर या चरणची चांगलीच फाटून हातात आलेली असते. तो म्हणत असतो, कोण आहे, कोण आहे तिकडे, समोर या.
कोण आहे इथे? कोण मला भीती दाखवण्याचा प्रयत्न करतंय? मी निडर आहे, मी कोणालाच घाबरत नाही. आणि तेवढ्यातच समोर कमळी येते चाकू घेऊन. ती आता चरणला मारण्याचा प्रयत्न करू लागते. ती बोलते, चरण, तुझ्यामुळे आज माझं करिअर खराब झालंय. तू प्राजूची इज्जत लुटण्याचा प्रयत्न केलास आणि आता मी तुला सोडणार नाही. आता मी बदला घेणार आणि आता बदला फक्त एकच गोष्ट करून कंप्लीट होऊ शकतो, ते म्हणजे तुला मारून. असं म्हणतच ती चरणला चाकूने मारू लागते. तेवढं तर चरण बोलतो, कमळी थांब थांब, मला मारू नकोस, मला मान्य आहे, मी प्राजूबरोबर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, माझं जरा चुकलंच, पण मी तुला खरं सांगतो, या सगळ्यामध्ये माझी काही एक चूक नाही आहे आणि हवं तर मी प्राजूची माफीसुद्धा मागायला तयार आहे. तर मी तुला खरं सांगतो, तुझ्या पेटीमध्ये तो माल मी ठेवला नव्हता. तेव्हा कमळी बोलते, खोटं, तू खोटं बोलतोयस, मला माहिती आहे, माझ्या पेटीमध्ये सुद्धा तूच माल ठेवला होतास. तू माझ्या करिअरची वाट लावलीयस, आधी मी तुला मारणार आणि मग स्वतःला संपवून घेणार. असं म्हणतच ती पुन्हा त्याला भीती दाखवू लागते. आणि आता मात्र चरण पुरताच घाबरलेला असतो. तो भीतीपोटी आता सगळं ओकून मोकळा होतो. तो बोलतो, हे सगळं मी नाही, अनिकाने केलंय. अनिकाने तुझ्या पेटीमध्ये तो माल ठेवला होता मुद्दाम, तू इलेक्शनमध्ये हरावीस म्हणून. तिने हे सगळं फक्त भावनेच्या पोटी केलंय. आणि बरोबर त्याच वेळेला तिथे प्राजू येते. तिने हे सगळं रेकॉर्ड केलेलं असतं. ती बोलते, चरण, तुझं कन्फेशन या सगळ्यामध्ये रेकॉर्ड झालंय, आता तू पलटू शकत नाहीस. हे कन्फेशन आता मी पोलिसांना दाखवणार, ज्यामुळे कमळी तर सुटणार, आता तुझी काही खैर नाही. आणि हे सगळं ऐकून तर चरणला जाम भीती वाटू लागते. तो बोलतो, बाप रे, भीतीपोटी हे सगळं मी काय बोलून गेलो, मी अनिकाचं नाव सांगून बसलो. आता हे सगळं जर अनिकाला कळालं तर ती काय मला सोडणार नाही. त्यामुळे तो आता मुद्दामच कमळीवरती पलटवार करू लागतो. पण तेवढ्यातच तिथे ऋषी येतो आणि तो पुन्हा कमळीला वाचवतो, चरणला अडवतो आणि बोलतो, चरण आता चालाकी नाही, आता तू काहीच करू शकत नाहीस, चल पोलीस स्टेशनमध्ये. असं म्हणतच तो फरफटत आता पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातो. इकडे आपण पाहतो तर काय, कॉलेजमध्ये सगळे विद्यार्थी जमलेले असतात. सगळे आता अनिकासाठी चेअर्स करत असतात, vote for Anika, vote for Anika, कारण आज फायनल इलेक्शन असतं. दोन पेट्या ठेवल्या गेलेल्या असतात. इकडे असते कमळीची पेटी आणि इकडे असते अनिकाची पेटी. अनिकाबरोबर तिची आईसुद्धा आलेली असते, रागिनीसुद्धा आलेली असते, कारण रागिनीला फुल कॉन्फिडन्स असतो की यावेळी इलेक्शन तिची मुलगी जिंकेल. आणि तेवढ्यातच तिथे नयनतारासुद्धा येते. प्रिन्सिपल तिचं स्वागत करतात, कारण इलेक्शनमध्ये कोण जिंकेल हे सगळं नयनतारा रिव्हील करणार असते. सगळेच आता लाईनीमध्ये लागलेले असतात वोटिंग करण्यासाठी. आणि तेवढ्यातच सगळ्या मुलांच्या मोबाईलवरती व्हिडिओ येतो. म्हणजे प्राजूने तो व्हिडिओ सगळ्यांना पाठवलेला असतो आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर सगळ्या मुलांचे डोळे उघडलेले असतात. तो चरणचा व्हिडिओ असतो ज्यामध्ये त्यांनी कबूल केलेलं असतं की कमळीला फसवलं गेलंय अनिकाद्वारे आणि या सगळ्यामध्ये कमळीची काहीच चूक नाहीये, तिच्या पेटीमध्ये तो माल ठेवून. आणि आता सगळ्यांचा गैरसमज दूर झालेला असतो. सगळ्यांच्या मनामध्ये कमळीसाठी जो वैर असतो तो पूर्णपणे मिटलेला असतो. तिची इमेज पूर्णपणे क्लिअर झालेली असते. आणि आता या क्षणालाच बाजी पलटते. सगळे आता जे अनिकाला विद्यार्थी वोट देणार असतात ते सगळे विद्यार्थी कमळीला वोट देतात. अनिका हे सगळं बघत असते. ती म्हणत असते, मॉम बघतेस ना, हे सगळे वोट ना मलाच मिळणार आहेत, एक वोटसुद्धा त्या कमळीला मिळणार नाही. आता मी जिंकणार हे फिक्सच आहे. आता ती कमळी वाईटरित्या हरणार आणि त्या जेलमध्ये सडत बसणार. आता तिला चांगलं कळून चुकलं असेल आणि कशी पंगा घेतल्यावर काय होतं. आणि आता पुढे जाऊन सगळ्या वोट्सची काउंटिंग होते आणि एकाच विद्यार्थिनीला सगळे वोट्स मिळालेले असतात. प्रिन्सिपल बोलतात की विनर क्लिअर आहे, तारा मॅडम विनर अनाऊन्स करा. ताराला सुद्धा असंच वाटत असतं की अनिका जिंकेल, पण जेव्हा ती लिफाफ्यामध्ये कमळीचं नाव पाहते तिला खूप मोठा धक्का बसतो. ती जोरातच ओरडते, विनर आहे कमळी, पण हे कसं शक्य आहे? ही अशी मुलगी विनर बनतेच कशी? मला तर काहीच कळत नाहीये. ही अशी मुलगी विनर बनलीच कशी काय? आणि सगळ्या मुलांनी तिला वोट कसे काय दिले? आणि तेवढ्यातच तिथे ऋषी आणि कमळीची एंट्री होते. ऋषी बोलतो, आई कमळीबाबत कोणतंही मत बनवण्यापूर्वी हा व्हिडिओ बघ. आणि अशा प्रकारे तो आता नयनताराला व्हिडिओ दाखवतो. व्हिडिओमध्ये चरणने स्पष्ट कबूल केलेलं असतं ते अनिकाने केलंय. अनिकानेच कमळीच्या पेटीमध्ये तो माल ठेवला होता आणि प्राजूबरोबर जे काही करायला सांगितलं ते सुद्धा अनिकाच्या सांगण्यावरून या चरणने केलं. हे जेव्हा तिला कळतं तेव्हा ती सगळ्यांसमोर अनिकाचं थोबाड फोडते आणि बोलते, अनिका मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू फार चुकीचं केलंयस. आणि कमळी thank you so much, आज तुझ्यामुळे माझ्या प्राजूची इज्जत वाचली, आमच्या घराण्याची इज्जत वाचली, नाहीतर मी काय करणार होते. असं म्हणतच ती कमळीला मिठीत घेते आणि कमळी जिंकली म्हणून तिच्या गळ्यामध्ये हार घालते. तिला कमळीचा फार अभिमान वाटत असतो. तेवढ्यातच ऋषी बोलतो, अनिका तुला काय वाटलं, तू या सगळ्यातून सुटशील? अजिबात नाहीस. तू जे काय केलंयस ना ते फार चुकीचं केलंयस आणि याची शिक्षा तुला मिळणारच. पोलीस पटकन या. आणि मग काय, पोलीस येतात आणि अनिकाला तिकडून पकडून घेऊन जाऊ लागतात. रागिनी जोरजोरात ओरडत असते, तुम्ही असं करू शकत नाही, तुम्हाला माहीत नाहीये ती कोण आहे, ती माझी मुलगी आहे, अन्नपूर्णा ट्रस्टची मालकीण आहे, तिला असं तुम्ही पकडून घेऊन जाऊ शकत नाही. पण पोलीस तिचं काही एक ऐकत नाहीत, तिला फरफटत तिकडून घेऊन जातात प्रेक्षकांनो. आणि अशा प्रकारे आता कमळी जेलच्या बाहेर निर्दोष सुटलेली असते, सत्याचा विजय झालेला असतो आणि ती इलेक्शनसुद्धा जिंकलेली असते. पण अनिकाला मात्र जेलमध्ये जावं लागतं. तर असा काहीसा भन्नाट ट्विस्ट आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळेल.